खरं तर तुमच्यासारखी माझा जन्म झाल्यानंतर सगळ्यात जास्त वर्ष मी आमराईतच राहिले. बारामतीमध्ये अनेक वर्ष मी आमराईत राहिले आणि आमराईमध्ये राहत असताना शर्मिला वहिनी तेव्हा लग्न झालं नव्हतं, आमराई वेगळीच होती, त्याच्यामुळे आमचं घर होतं तिकडे आणि त्या घरामध्ये आमचं सगळं कुटुंब एकत्र राहायचं. आणि आमच्या आयुष्यातले सगळ्यात चांगले आजी आजोबांच्या बरोबरचे दिवस आणि आठवणी हे कुठल्या घरात आहेत तर त्या आमराईंच्या पवार बंगल्यातल्या आहेत. आणि तुम्ही बघा नियतीच्या मनात काय कशी गंमत असते, तुम्ही विचार करून बघा की आत्ता मी जेव्हा बारामतीला येते तेव्हा तुम्हाला माहिती आहे मी कुठल्या घरात राहते इतक्या वर्षांनंतर आमराईच्या बंगल्यात. आता मला विचारलं बारामतीत कुठे भेटायचं तर मी म्हणते भिगवण चौकात ऑफिसमध्ये या, आणि भिगवण चौकाच्या ऑफिसमध्ये नसले तर आमराईच्या घरी या, मी तिथे सापडीन तुम्हाला. त्याच्यामुळे आमराईचं आणि आपल्या सगळ्यांचा खूप प्रेमाचं नातं आहे.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.